हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण इयत्ता 7वी धडा दुसरा पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार या धड्याला सुरुवात करणार आहोत. यामधील उदाहरण संग्रह 8 हे आज आपण पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला धन आणि ऋण संख्यांची बेरीज व वजाबाकी करायला सांगितली आहे. तर ते आपण खूपच सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तरीही तुमच्या मनात काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं तुम्हाला उत्तर नक्की सांगेल. तर विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्गात म्हणजे इयत्ता 6वीमध्ये आपण धनसंख्यांची बेरीज व वजाबाकी पाहिली आहे. या वर्गात आपल्याला पूर्णांक संख्यांचा गुणाकार आणि भागाकार पाहायचा आहे. तर सराव संच 8 मध्ये आपल्याला फक्त इथं गुणाकार करायचा आहे. तर त्यासाठी काही नियम आहेत, ते आपण इथं समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला हे उदाहरण संग्रह खूप सोपं जाईल. तर दोन पूर्णांक संख्येचा गुणाकार हा आपण साधारण संख्येचा जसा गुणाकार करतो तसाच करायचा आहे. फक्त आपल्याकडे प्रश्न कशाचा येतो की चिन्ह कोणतं द्यायचं. तर चिन्ह देण्यासाठी हे तीन नियम लक्षात ठेवायचे आहेत. जर दोन्ही संख्यांच्या पुढं बेरीज म्हणजे धन धन संख्या असतील तर त्याचा गुणाकार धन हा येतो, आणि दोन्ही संख्येच्या पुढं जर दोन्ही संख्या ऋण ऋण असतील म्हणजे दोन्ही संख्येच्या पुढं वजा हे चिन्ह असेल तर त्याचाही गुणाकार आपल्याकडे धन येतो. तर त्या आलेल्या गुणाकाराला आपल्याला हे चिन्ह द्यायचं आहे. आणि दोन चिन्ह जर वेगवेगळे असतील म्हणजे पहिल्या संख्येच्या किंवा दुसऱ्या संख्येच्या पुढं वजा असेल आणि दुसऱ्या संख्येच्या पुढं बेरीज असेल तर आपल्याकडे जो गुणाकार येणार आहे, जे उत्तर येणार आहे त्याच्या पुढं आपल्याला वजा हे चिन्ह द्यायचं आहे. तर आपल्याला हे सराव संच 8 सोडवताना तुम्हाला हे पूर्ण क्लॅरिटी येईल की कसा गुणाकार करायचा आहे, वजाचं चिन्ह द्यायचं आहे का बेरजेचं द्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण सराव संच 8 हे सोडवण्यास सुरुवात करूयात. पहिल्यांदा दिला आहे आपल्याला इथं सांगितलं आहे गुणाकार करा आणि पहिलं गणित दिलं आहे वजा 5 गुणिले वजा 7. तर आता मी तुम्हाला सांगितलेल्या चिन्हांच्या या नियमानुसार तुम्ही सांगा अगोदर कमेंटमध्ये की यापुढं कोणतं म्हणजे या दोन संख्येचा गुणाकार जर आपण केला तर त्याच्या पुढं कोणतं चिन्ह येणार. तर दोन्ही चिन्ह सारखे आहेत, तर काय येणार इथं चिन्ह पहिल्यांदा, तर चिन्ह येणार बेरीज, धन येणार. तर इथं आपल्याला या दोन संख्येचा गुणाकार करायचा आहे. 5चा पाढा 7 पर्यंत म्हणा किंवा 7चा पाढा 5 पर्यंत. तुम्हाला 7 आपल्याला गुणाकार जर करता येत नसेल तर आपल्या चॅनलमध्ये गुणाकार करायचा एक सोप्या पद्धतीत मी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की पहा. कारण तुम्हाला जर गुणाकारच करता येत नसेल तर तुम्हाला हे उदाहरण संग्रह समजणार नाही. तर तुम्हाला अगोदर गुणाकार करायला यावा लागेल, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
तर इथं 7चा पाढा 5 पर्यंत किंवा 5चा 7 पर्यंत म्हणायचा आहे. तर 5 सत 35, तर गुणाकार आपला आला आहे 35. तर इथं आपलं उत्तर येणार आहे अधिक 35 म्हणजे धन 35. तर तुम्हाला हे धनाचं चिन्ह दिलं अगर नाही दिलं एकच गोष्ट आहे, कारण ज्या संख्येपुढं कोणतंही चिन्ह नसतं त्याच्या पुढं धन हे चिन्ह असतं हे समजलं जातं. त्यामुळे तुम्हाला हे चिन्ह लिहायचं असलं लिहू शकता, नाही लिहायचं असलं नाही लिहिलं तरी चालेल. पण जर उत्तरामध्ये वजा हे चिन्ह येत असेल तर तुम्हाला ते चिन्ह लिहावंच लागेल. गणित क्रमांक 2 वजा 9 गुणिले 6. तर पहा आता इथं मिश्र चिन्ह आहेत म्हणजे दोन्ही संख्यांचे चिन्ह वेगवेगळे आहेत. इथं 6च्या पुढे कोणतंही चिन्ह नाही म्हणजे याच्या पुढे धन हे चिन्ह आहे. धन म्हणजे काय, अधिक. तर आपल्याला इथं दोन वेगवेगळे चिन्ह आले आहेत, तर उत्तरापुढे कोणतं चिन्ह येणार, वजा हे चिन्ह येणार. आता आपण अगोदर चिन्हाचा गुणाकार अगोदर आपण केला, हे आपल्याला कळालं की कोणतं चिन्ह येणार. आता आपल्याला या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. तर 9 गुणिले 6, तर 9चा पाढा 6 पर्यंत म्हणायचा आहे. 9 सके 54, तर याचं उत्तर आलं आहे आपलं ऋण 54. 9 गुणिले वजा 4 म्हणजे ऋण 4. तर याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. अगोदर चिन्हांचा गुणाकार करा. इथं धन आहे, इथं ऋण आहे, तर चिन्हांचा गुणाकार येईल ऋण. आता आपल्याला संख्येचा गुणाकार करायचा आहे. 9चा पाढा 4 पर्यंत म्हणायचा आहे. 9 चौक 36, तर याचा आपल्याला उत्तर येणार आहे वजा 36 म्हणजे ऋण 36. तर पुढचा गणित 8 गुणिले ऋण 7. तर आपल्याला अगोदर चिन्हांचा गुणाकार करायचा आहे. वजा अधिक गुणिले वजा म्हणजे वजा. दोन सरळ सरळ दोन वेगवेगळे चिन्ह असले की वजा घ्यायचं, आणि दोन सारखे चिन्ह असले वजा वजा किंवा अधिक अधिक असं जर असेल तर अधिक घ्यायचं. हा नियम तुम्ही डोक्यात फिट्ट करून ठेवा तर तुम्हाला हे गणित खूप सोपं जाणार आहे. तर 8 गुणिले 7, 8चा पाढा 7 पर्यंत म्हणा, 8 सती 56, तर आपलं उत्तर येणार आहे ऋण 56. पुढचं गणित 124 वजा 124 गुणिले वजा 1. तर आपल्याला अगोदर चिन्हांचा गुणाकार करायचा आहे. पहा इथं सारखी चिन्ह आहेत, वजा वजा आहे, तर इथं आपला गुणाकार येणार आहे धन. पहा वजा आहे म्हणून दोन्ही चिन्हाला वजा आहे म्हणून चिन्ह हे तुमचं वजा येणार नाही, आणि इथं आपल्याला सारखी चिन्ह आहेत तर हे आपलं उत्तर धन येणार आहे. कन्फ्यूज होऊ नका, हे लक्षात ठेवा नियम. तर वजा वजा आहे, दोन्ही चिन्ह सारखे आहेत, तर आपल्या उत्तरालाही चिन्ह हे बेरजेच येणार आहे म्हणजे धन येणार आहे. तर 124चा पाढा 1 पर्यंत म्हणा, 124 1 124, धन 124.
पुढे वजा 12 गुणिले वजा 7, तर इथं आपले दोन्ही चिन्ह आणखीन या पण गणितात सारखीच आहेत, तर आपल्या उत्तराचं पण चिन्ह येणार धन, उत्तराचं चिन्ह येणार धन म्हणजे बेरीज. तर 12चा पाढा 7 पर्यंत म्हणायचा आहे. 12 सत्ती 84. पुढचं गणित 63 वजा 63 गुणिले वजा 7, तर वजा वजा आहे, आपलं उत्तराचं चिन्ह येणार अधिक. 63 गुणिले 7, आता आपल्या पहा 63 गुणिले 7, जर तुम्हाला 63चा पाढा येत नसेल तर आपण या पद्धतीने गुणाकार करू शकतो. 7चा पाढा अगोदर 3 पर्यंत म्हणायचा आहे. 7 त्रिक 21 1, हातचे आले 2, 7चा पाढा 6 पर्यंत म्हणायचा आहे. 7 6 42 आणि हे हातचे 2 44, तर आपलं उत्तर आलं आहे 441. वजा 7 गुणिले 15, तर इथं चिन्हांचा गुणाकार अगोदर आपल्याला दोन्ही चिन्ह वेगवेगळे आहेत म्हणजे चिन्ह येणार वजा. तर आता चिन्हांचा गुणाकार आला 7 गुणिले 15 करायचा आहे. 15चा पाढा 7 पर्यंत किंवा 7चा पाढा 15 पर्यंत. तर इथं 15चा पाढा आपल्याला जर येत असेल तर 7 पर्यंत म्हणायचा आहे. 15 सत्त 105, तर आपल्या या गणिताचं उत्तर येणार आहे वजा 105. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपलं पूर्ण सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला यामध्ये काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढची उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि असंच सोप्या भाषेत गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.